मुंबईत सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ब्राह्मण समाजाच्या विकासाकरिता भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून मागणी करण्यात येत होती. या महामंडळाकरिता 50 कोटी रुपयांचा निधी राज्य शासनाने मंजूर केला आहे. यासाठी राज्य ब्राह्मण समाजाचे समन्वयक प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांनी पुढाकार घेतला होता. त्यांच्या पाठपुराव्यास यश आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून होत असलेली मागणी मान्य करून राज्य सरकारने तातडीने ब्राह्मण समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ व्हावे यासाठी आंदोलन करून राज्य सरकारकडे मागणी करण्यात येत होती. 2018 साली मुंबईच्या आझाद मैदानावरती प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांच्या नेतृत्वात यासाठी आंदोलन करण्यात आले होते.
आपण जर बघितलं तर ब्राह्मण समाजाची मागणी गेल्या 20 वर्षापासून या राज्यामध्ये आहे की ब्राह्मण समाजाला या राज्यात कोणतंही आरक्षण नाही, ब्राह्मण समाजासाठी कोणतं महामंडळ नाही, सारथी पारखीसारखी कोणती योजना आजपर्यंत नव्हती. परंतु दुर्दैवाने गेल्या अनेक वर्ष 20 वर्षापासून ब्राह्मण समाज रस्त्यावर लढतोय आणि या राज्यातल्या 80 लाख इतका मोठ्या संख्येनं असणारा हा ब्राह्मण समाज राज्यातल्या विधानसभेच्या 80पेक्षा जास्त, लोकसभेच्या 8-9 जागापेक्षा जास्त जागावर इन्फ्लुएन्स करणारा समाज आहे. आणि याचीच दखल कसब्यामध्ये आपण बघितली आणि याचीच दखल या राज्य सरकारने घेतली. 2018 साली मुंबईच्या आझाद मैदानावरती ब्राह्मण समाजाचा महामोर्चा झाला होता. तो महामोर्चा माझ्यासकट आमच्या सगळ्या नेत्यांनी काढलेला होता. या महामोर्चाची दखल त्यावेळेला सरकारने घेतली, आम्हाला आश्वासन दिलं, परंतु ती आश्वासन पूर्ती झाली नाही. परंतु गेल्या 15 दिवसापूर्वी राज्य सरकारकडनं आम्हाला बोलवणं आलं आणि या बोलवण्यामध्ये आमचे दीपकजी रणवरे असतील, बाजीराव धर्माधिकारी असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वामुळं ही खऱ्या अर्थानं बैठक त्या ठिकाणी लागली. या बैठकीमध्ये माझ्यासकट सुरेश मुळे असतील, मकरंद कुलकर्णी असतील, विश्वजित देशपांडे असतील, अर्चना सडूकर, संजीवनी पांडे, या राज्यभरातल्या सगळ्या वेगवेगळ्या नेत्यांनी, गजानन जोशी, सचिन वाडे पाटील या सगळ्या नेत्यांना त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलवलं आणि त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाच्या भावना किती तीव्र आहेत या देवेंद्र फडणवीस सकट या राज्य सरकार प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी जाणून घेतल्या.